श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उत्पत्ती एकादशी ही कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला म्हणजेच कार्तिक महिन्यामध्ये साजरी केली जाते. या दिवशी व्रत केल्याने पापांचा नाश होतो, पुण्याची प्राप्ती होते आणि आयुष्यात सुदैव वाढते. ही एकादशी पापमोचनी आणि आयुष्यवर्धक असे देखील मानली जाते. या दिवशी भगवान विष्णू यांनी मुरासूर नामक राक्षसाचा वध केला होता आणि धर्म, सत्य, दया, क्षमा आणि चार स्तंभांची उत्पत्ती झाली म्हणून तिला उत्पत्ती एकादशी म्हणतात. या व्रताने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरामध्ये सद्भावना, शांतता आणि समृद्धी वाढते. मन शुद्ध करण्यासाठी आणि शरीराची सात्विकता वाढवण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. सांसारिक अडचणी, आर्थिक तंगी, कर्जबाजारीपणा असल्याने हे व्रत जर केले तर हे सर्व दूर होतं. त्याचबरोबर घरामध्ये भांडण, मतभेद होत असतील तर हे व्रत नक्की करावे. मन चिंताग्रस्त असणारे किंवा नकारात्मकता जाणवणाऱ्यांनी देखील हे व्रत आवर्जून करावे. संतान प्राप्ती व दाम्पत्य सौख्याची इच्छा असणाऱ्यांनी देखील सर्वांनी हे व्रत आवर्जून करावे असं आपल्याला शास्त्र सांगतं. उत्पत्ती एकादशी व्रत नेमके कसं करावं? पहाटे आपल्याला स्नान करायचं असतं. सूर्योदयानंतर स्वच्छ पाण्याने स्नान करावे. पांढरे किंवा पिवळे वस्त्र धारण करावे. देवघरातील देव स्वच्छ करून भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांना तुळशीची पूजा यांची करायची असते. तुळशीसमोर दिवा लावा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्राचा जप करा. विष्णू सहस्त्रनाम किंवा एकादशी व्रत कथा ही आवर्जून वाचावी. एकादशीला धान्य, तांदूळ, डाळी, कांदा, लसूण टाळावे. फक्त फलाहार, दूध, साखर, पाणी, शेंगदाणे किंवा उपवासाचे पदार्थ घ्यावेत. ज्यांना पूर्ण उपवास शक्य नाही त्यांनी दोन वेळा फलाहार नक्की करू शकता. दीपदान करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. त्यामुळे या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल, तुमच्या आजूबाजूला जर कुठे पिंपळाचं झाड असेल तर पिंपळाच्या झाडाखाली आवर्जून तुम्हाला दीपदान करायचं आहे. विष्णू लक्ष्मीची आरती आवर्जून करावी. दुसऱ्या दिवशी द्वादशीला सूर्योदयानंतर पुण्यकाळात पारायण करावे, म्हणजेच आपला उपवास सोडावा. उत्पत्ती एकादशीला नेमकं काय करावं? तुळशीला जल अर्पण करा. भगवान विष्णूला तुलसी दल अर्पण करा. दीपदान करा. गरिबांना फळांचे दान करा. गाय, कुत्रे, पक्षी यांना अन्नदान करा. उत्पत्ती एकादशीला आपल्याला काय करायचं नाही तर खोटे बोलणे, रागावणे, भांडणे टाळा. मद्य, मांस, अंडी सेवन टाळा. धान्य खाणे टाळा. केस नखे कापणे टाळा. जास्त झोपणे टाळायचे असते. एकादशीचे हे व्रत केल्याचे आपल्याला काय फायदे होतात तर घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात, मन शांत होते, तणाव कमी होतो, व्यवसाय आणि नोकरीमध्ये प्रगती होते, घरात शांतता व प्रेम वाढते, पापांचा नाश होऊन पुण्याची वाढ होते, संतान प्राप्तीसाठी फलदायी अशी ही एकादशी मानली जाते.
या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर आपल्या सात पिढ्या बसून खातील इतका पैसा आपल्याकडे येईल. त्याचबरोबर घरामध्ये असणारे जे दुःख दारिद्र्य आहे तर ते दूर होईल आणि त्याचबरोबर ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्यासुद्धा नष्ट होतील. तर आता हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. असं म्हणतात की देवी एकादशीचा जन्म याच दिवशी झाल्याने तिला उत्पत्ती एकादशी म्हणतात. पौराणिक कथेनुसार भगवान विष्णूंच्या शरीरातून एक दिव्य स्त्री देवी एकादशी प्रकट झाली आणि तिने सुर राक्षसाचा वध केला होता. भगवान विष्णूने वरदान दिले की या दिवशी व्रत करणाऱ्यांना पापांपासून मुक्तताही आवर्जून मिळते. जर तुम्हाला एकादशीचे व्रत धरायचे असेल तर तुम्ही या एकादशीपासून आवर्जून उत्पत्ती एकादशीच्या व्रतापासून तुम्ही एकादशी व्रताला सुरुवात करू शकता. महिन्यामध्ये दोन एकादशी येतात, अशा वर्षामध्ये चोवीस एकादशी असतात. चोवीस एकादशीचं व्रत केल्यामुळे सर्व दुःख दारिद्र्य नष्ट होते आणि भगवान श्री हरी विष्णूंची देवी लक्ष्मीची कृपाही आपल्यावरती प्राप्त होते. उत्पन्ना एकादशी शनिवारी पंधरा नोव्हेंबर रोजी साजरी केली जाईल. या दिवशी राहू काळ हा सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनिटांपासून ते दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. राहू काळच्या दरम्यान कोणत्याही शुभ कार्य किंवा पूजा टाळावी, कारण हा काळ अशुभ मानला जातो, म्हणून या काळात भक्तांना पूजा करू नये असा सल्ला दिला जातो. उपवास आणि पूजेसाठी अनेक शुभ काळ निश्चित केले गेले आहेत. जो अभिजित मुहूर्त आहे तर तो सकाळी अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांपासून ते बारा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे. या कालावधीमध्ये तुम्ही पूजा करू शकता किंवा संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांपासून ते पाच वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत आहे. या काळामध्ये देखील तुम्ही पूजा जी आहे तर ती करू शकता. या दिवशी तुम्हाला श्री हरी विष्णूंना तुळशी दल नक्की अर्पण करायचं आहे. विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. आणि त्याचबरोबर हे जे काही उपाय आहेत तर ते आपल्याला करायचे आहे. बघा, आपण एकादशीच्या दिवशी आपला उपवास असतो आणि उपवासाच्या दिवशी आपण शक्यतो करून अन्नपदार्थ जे आहेत तर ते खात नाही. काही ठिकाणी निर्जला उपवास केला जातो, काही ठिकाणी उपवासाचे पदार्थ खाऊन जे उपवास आहे तर तो केला जातो. तर तुम्हाला या दिवशी एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये यापैकी कोणतीही एक वस्तू जी आहे तर ती बनवून खायची आहे.
या उपायाने काय होईल तर भगवान श्रीहरी विष्णूंची आपल्यावरती अखंड कृपा होईल, घरातील दुःख दारिद्र्य जे आहे तर ते नष्ट होईल. तर आता कोणते तीन पदार्थ खायचे आहे त्याबद्दलची माहिती आपण पाहणार आहोत. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे पदार्थ सात्विक आहे त्यामुळे तुम्ही नक्कीच हे खाऊ शकता. पान साखर मिसळलेले दूध म्हणजे दूध साखर किंवा दूध खजूर. दूध पवित्र आणि सात्विक मानले जाते. विष्णूला दूध अत्यंत प्रिय आहे. एकादशीच्या दिवशी दूध पिण्याने मन शुद्ध होते, पोट हलके राहते आणि उपवास सामर्थ्याने पार पडतो. त्यानंतर दुसरा आहे ते म्हणजे तुळशीसह फलाहार, फळे किंवा फळांचा प्रसाद. फळे हे एकादशी व्रताचे मुख्य अन्न आहे. केळी, सफरचंद, पेरू, पपई, चिकू अशा सात्विक फळांचं तुम्ही सेवन हे आपल्या घरामध्ये आवर्जून करू शकता. एखाद्या फळाबरोबर तुळशीचे दोन पानं घेतल्यास भगवान विष्णू अत्यंत प्रसन्न होतात. तिसरा आहे ते म्हणजे शेंगदाण्याच्या लाह्या किंवा उपवासातील पदार्थ. त्यामध्ये तुम्हाला राजगिरा जो आहे तर तो आवर्जून खायचा आहे. धान्य निषिद्ध असते त्यामुळे उपवासाचे पदार्थच आपल्याला खायचे असतात. भगवान श्रीहरी विष्णूंना राजगिरा जो आहे तर तो सुद्धा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर नक्की तुम्ही राजगिरा जो आहे तर तो या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये जो आहे तर तो खायचा आहे. हे तीन पदार्थ आवर्जून तुम्ही खा. त्याचबरोबर हे तीन पदार्थ का महत्त्वाचे आहे, कारण हे पदार्थ सात्विक, पवित्र आणि विष्णुप्रिय आहेत. एकादशीला धान्य पूर्णतः टाळले पाहिजे आणि हे पदार्थ त्या नियमांना अनुसरून आहेत. मन शुद्ध, शरीर हलके आणि व्रताचा संपूर्ण लाभ आपल्याला करून देतात. त्यामुळे तुम्हाला हे तीन पदार्थ जे आहेत तर ते आवर्जून खायचे आहे. जर तुम्ही हे तीन पदार्थ खाले, श्रीहरी विष्णू आणि भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या आपल्यावरती अखंड कृपा जी आहे तर ती राहील. घरातील दुःख दारिद्र्य जे आहे तर ते कायमचे संपून जाईल. असा हा प्रभावी उपाय तुम्ही नक्की करून बघा. किंवा जर तुम्हाला शक्य नसेल की आपण हे सर्व पदार्थ खाऊ शकाल तर तुम्ही त्यातला एक जरी पदार्थ खाल्ला तरीसुद्धा चालेल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.